नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आता लागते गार्डनच्या कामाला. झालेलं आहे माझं सगळं काम, पण संध्याकाळ झाली गार्डनमध्ये येता येताच, कारण सर्व घरचे पण कामं आटोपून मग इकडे मागच्या साईडला जे गार्डन आहे माझी, इकडे यावं लागतं. तिकडचे सगळे बंद करून, सगळं काम आटपून, सर्व काही करून आता बघा थोडं थोडं पालापाचोळा पडलेला आहे, ते मी अगोदर काढून घेते. पालापाचोळा इकडे तिकडे पडला तरी गार्डनची शोभाच निघून जाते. पहा कुठं कुठं पानंसुद्धा दिसले तरी. आणि हे पहा, हे पॉट आहे ना वरून पडलेलं आहे. काल रात्री मी अमृत काढत होते ना, तर ते एकदम त्याला काठी लागली आणि ते खाली पडलं. तर मी म्हटलं आता रात्र झालेला आहे, कुठं काढायचं म्हणून त्याला मी तसंच ठेवले होते. आता मी त्याला चांगलं बसवून घेते. हँगिंग पॉट होतं ते, खूप छान होतं, पण आता बसतंय की नाही पाहते. अगोदर मी ते कचरा काढून घेते. पालापाचोळा जे काही पडलेला आहे, फक्त पालापाचोळाच पडतं, कारण कंपाऊंडच्या तिकडल्या साईडला सागवानी झाड आहे आणि इकडे आहे अमरूद आणि मँगो, कढीपत्ता आणि ड्रमस्टिक, ह्याचे सगळं पाने पडत असतात. तर ते सर्व काढून घेते मी आणि काढल्यानंतर मग पाहते पुढचं काय काम करायचं ते. हे हँगिंग पॉट असतात ना, हे पण खूप छान असतात, गार्डनची शोभा खूप छान वाढवतात हे पण. तर मी लावून घेतले होते असंच आणून, तर खूप छान वाटत होतं. पण काल रात्री ना ते एक पडलं, तर तिच्या कोंड्या सगळ्या मोडलेल्या आहेत. मी प्रयत्न करत आहे बसत का नाही, बसत का नाही, पण पाहिलं तर काय त्याच्या कोंड्याच नाही, जे बसायच्या ज्या कड्या असतात ना त्या कड्याच तुटलेल्या आहेत. तर चला मग ह्याला असंच मी खालीच ठेवून देते आता, त्याच्याशिवाय काही पर्यायच नाही ना आता. नंतर आणि हँगिंग पॉट मला आणायचेच आहेत कसंही, ते आणल्यानंतर सगळ्या झाडाला मी परत टांगून घेईन. खूप छान रंगबिरंगी वेगवेगळ्या आकाराचे वगैरे सर्व असतात. आणि इथं थोडं माती पडलेली आहे आणि मुंग्या झालेल्या आहेत, खूप लाल लाल मुंग्या, इतका चावत्यात नाही लाल लाल मुंग्या. तर ह्याच्यासाठी ना मी काय करते, प्लांट बूस्टर घालून पाण्यात मिसळून इथं टाकून देते. हे पहा लाल लाल मुंग्या, कशाही मुंग्या त्याच्यानं नाहीशेसुद्धा होतात. म्हणजे प्लांट बूस्टर जे आहे ना ते एकदम म्हणजे औषधीच आहे ते वनस्पतींना वगैरे सगळं. तर आणखीन थोडं मी मारून घेते, तर सगळ्या मुंग्या निघून जातात. आणि हे पहा नवीन पाईप आणलेत, तर असंच टाकलेले आहेत. आणि तिथं भाजी पण लावलेली आहे मी, त्या भाजीवरच टाकलेले आहेत. असंच असतं बघा, जे मेहनत करतात ना त्यांनाच कळतं म्हणजे काय कशाचं काय महत्त्व असतं ते. तर मी त्याला साईडला काढले आणि नंतर एखादंच पाईप असं ओढून घेऊन तिथं बुडाला सीताफळाच्या मी सोडलेली आहे. आणि हे काय आहे, हे नळाचं असतं पाणी, हे जे नळ असतं ना गव्हर्मेंट नळ, ते आणून त्या टाकीमध्ये सोडलेलं आहे. आणि तिथून इथं गार्डनिंगला आपण उपयोग करू शकतो, पण ह्याचं प्रेशर जास्त येत नाही. कितीही जे आपलं मोटर चालू करून जे प्रेशर येतं ना ते खूप छान असतं प्रेशर. लवकर पाणी द्यायचं होतं आणि ह्याच्यामुळे तुम्ही दिवसभरही द्या, प्रेशर येत नाही आणि पाणी काय घालणं आपलं होत नाही. तरी एमर्जन्सीला असू द्या म्हणून ते सिस्टम आम्ही करून ठेवलेलं आहे. तर सर्व इथलं पण पालापाचोळा झालेला आहे काढायचा, सर्व काही काढले मी. तर पाणी पण आधी अगोदर स्लो स्लो येत आहे, मग मी बंदच करून टाकते. आता मला ना हे झाड ना कटिंग करायची आहे. खूप दिवसापासून मी विचार करत होते की खूप काही घेरलेलं आहे, ह्याच्या खाली दुसरीसुद्धा भाजीपाला लावता येत नाही, किती जागा व्यापलेली आहे, तर ह्याला कटिंग करावं. हे आहे ना लोहयुक्त आपल्या शरीरामध्ये कमी पडलं तर ते पुरवठा करण्यासारखी हे भाजी आहे. हे एक औषधीच भाजी आहे. आयरन म्हणतात ह्याला, आयरन पत्ता असं म्हणतात, म्हणजे खूपच शरीराला उपयोगी अशी भाजी आहे. आणि वनस्पती म्हणून सुद्धा आपण शरीराला खाऊ शकतो, आपल्या जीवनसत्व सर्व मिळतात म्हणून. तर अशा भाज्यांना कधीही नकार करायचं नसतं, कधीही विरोध करायचा नसतं. कुठे मिळेल तिथं अगोदर अशा भाज्या खाव्या, वर्षातून 2-3 कितीदा खायला मिळतात तशा रानभाज्या खाव्या लागतात. आणि आपण गार्डनमध्येच लावलेलं आहे तर मग चांगल्या स्वच्छ पाण्याचं, चांगल्या आणि इतकं वाढ असते ना ह्याला, पहा मोठा मोठा आणि जाड जाड पानाचा, खायचा पान असतो ना तसा पत्ता असतो त्याच्याच आकाराचा, पण खायचं पान कसं असतं, पातळ असतं, एकदम हिरवं असतं, आणि हे थोडं काळपट असतं आणि जाडच्या जाड असतो, ह्याचे पान एकदम जाड असतात. तर त्याच्याबरोबर मी ते शोचंसुद्धा लावलेलं त्याचे पण काढून घेते पानं, आणि सगळेच काढून घेते कारण इथं जागाच मला खालीच करायची आहे. हे काय लगेच फुटतात आणि कटिंग केल्यानंतर ते आयरनचं मला काढायचं आहे, अगोदर खूप काही घेरलेलं आहे त्याच्यामुळे, आणि ते काढून ते मोठे मोठे पॉट तिथले काढून परत तिथं जागा करून आणि काहीतरी लावून घेते. म्हणजे आपल्याला उपयोगी जी भाजीपाला आहे ते आपण लावायचं असतं ना, एवढं खाली जागा सोडून काय उपयोगाचा. आणि हे जो पत्ता आहे ना, हे पान जे आहे ना, भाजीत घालू भाजी करू शकतो, डाळ टाकून वगैरे, बेसन टाकून, किंवा वरणातसुद्धा आपण डाळ शिजतानाच त्याच्यामध्ये वरणात टाकू शकतो. तर इतका सारा निघालेला आहे. तर चला ह्या बाजूच्या ताईला पण मी देते, देऊन आले. आता आणखीन खूप निघणार आहे ना, मग काय करायचं तेवढं ठेवून थोडं थोडं मी असं इकडल्या ताईला मी आवाज देत आहे, गेले आता आवाज द्यायला, आणि त्या म्हणल्या ठीक आहे इकडून मी येते, ह्या गेटनं, मोठ्या जो गेट आहे मागच्या ठिकाणी तिकडून येतो म्हणल्या, त्या ताईंना पण देते, म्हणजे त्यांना पण थोडंसं म्हणजे उपयोगाला येईल. तर असं म्हणजे हे वेस्ट जाऊ द्यायचं नाही. आता एवढंसं मी टाकून देते कारण ते शोच्या झाडाचंच जास्त आहे आणि सिमेंट पडलेलं आहे, ते मोठे मोठे पानं झालेले आहेत, ते निब्बर निब्बर त्याला मी टाकून दिले. आणि जे कोळे कोळे चांगले चांगले हिरवे हिरवे पानं असतात ना ते मी स्वतःला ठेवून घेतले, बाजूच्या ताईला दिले, इकडच्या ताईला दिले, आणि असा त्याचा उपयोग करून घेतला. आता सर्व मी आणखीन कट करून घेते. ह्याच्या ना काळ्या काळ्या बी असतात आणि ते पडून आणखीन उडतात. तुम्ही पहा आता पावसाळ्यामध्ये ना पाऊस आला ना खूप खूप उडतं हे, आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं ठेवायचं आणि नसलेलं आपल्याला उपयोगी नसलेलं उपडून टाकून द्यायचं. जास्त पण काय करायचं असतं, आणि सगळी जागा व्यापली तर मग आपल्याला भाजीपाला लावायला जागा राहणार नाही. ह्यांना वेल खूप पसरतं ह्याचं, म्हणून आपल्याला पाहिजे तेवढं ठेवून. आता ती ताई आली, आवाज दिलेत मला, आणि त्या ताईला पण मी इकडून ह्या गेटनं देऊन येते. तर दिलेली आहे मी त्यांना पण. आता मी स्वतःला ठेवून घेते आणि तेही चांगलं कवळं कवळं पाहून त्यांना दिले, ह्यांना दिले. आता मी पण स्वतःला ठेवून घेते, मग नंतर सर्व काही साफसफाई करून घेते. अशा ना प्रकृतीमध्ये जे पण असं उपयोगी काही काही उगवतं ना वनस्पती, त्याच्या भाज्या करायचं किंवा तसंच खायचं, हे जे मागचे लोक खात होते म्हणून तरी ते इतकं सुदृढ होते. त्यांना काही कॅन्सर होतं का, त्यांना काही BP sugar काहीतरी होतं का मागच्या लोकांना? मग आता काय कंपल्सरी शुगर झालेलं आहे, BP झालेलं आहे आणि हार्ट अटॅकचे प्रमाण किती वाढलेले आहेत. आता किती नवीन नवीन कॅन्सर किती लोकांना होत आहे. हे पहा, मी पण इथं ठेवून घेतलेलं आहे स्वतःसाठी पण. आता उद्या त्याचीच भाजी मी करणार आहे. तर आपण काय करतो, अशा भाज्या खात नाही, अशा भाज्यांना महत्त्व देत नाही आणि अशा भाज्यांना आपण किरायाच्या घरात राहावा किंवा कुठ्या फ्लॅटमध्ये राहावा, फक्त आपण थोडंसं पॉटमध्ये सुद्धा लावू शकतो अशा भाज्या. ह्याला खूपच जागा मोठी पाहिजे, अंगणच पाहिजे, शेतच पाहिजे असं काहीच नाही. तर छोट्या छोट्या ठिकाणीसुद्धा फक्त आपल्याला त्याचं महत्त्व कळालं पाहिजे, भाज्यापाल्याचं काय महत्त्व असतं ते. आणि ते घरचा भाज्या जो असतो ना, रासायनिक खत काहीच न वापरलेलं असतं ना, ते फार शरीराला असतं आणि ते फारच उपयोगी असतं. त्याच्यामुळे ना आपण एकदम सुदृढ राहतो, आपल्याला काहीच इंजेक्शन औषध गोळ्याची आवश्यकताच नसते. म्हणून जास्तीत जास्त आपण भर द्यायचं रानभाज्या खाण्याचा. आता झालेलं आहे, पाणी द्यायचं, छाटणी वगैरे झाडाची सर्व झालेली आहे. मी इकडे जाऊन चिमणी बघत आहे की चिमण्या काय येत नाहीत, आजकाल चिमण्याच येत नाहीत पहा. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही पण स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.